हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी Rj jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. सो चला तर मग आजच्या या अतिशय तडकत्या भडकत्या विषयाला मी सुरुवात करणार आहे. आजचा विषय खरंच तडकता भडकता आहे, तितकाच इंटरेस्टिंग आहे आणि सेन्सिटिव्ह सुद्धा आहे. काही जणांच्या भावना यामुळे दुखावतील सुद्धा. मला कोणालाही हर्ट करायचं नाहीये, मला फक्त क्लिअर मुद्दे मांडायचे म्हणून हा विषय मी निवडलाय. खरं तर माझ्या प्रत्येकच व्हिडिओ खाली अशा कमेंट्स असतात म्हणजे असतातच. या कमेंट्स नसतील तर तो कमेंट्स बॉक्स म्हणजे अधुरा आहे असं मला वाटायला लागतं. सो त्यामुळे हा विषय मी निवडलाय आणि तो विषय म्हणजेच की खरं तर मी हे सांगेन की हा विषय नीट तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्ही लेक्चरला आलात त्यामुळे सबस्क्राईब करावंच लागेल, सो सबस्क्राईब करून टाका. सो तो तडकता भडकता विषय हा आहे की मुलींना फक्त पैसेच महत्वाचे असतात का? मुली फक्त पैशांवरच मरतात का? पैसे असतील तरच प्रेमात पडतात का? तरच लग्न करतात का? सगळं काही डिटेलमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. इथे मी कोणालाही वाईट म्हणणार नाहीये, पण मुलींची ही जी बाजू आहे ती नीट पद्धतीने मांडणार आहे. सुरू करूयात मग. सगळ्यात आधी तर मी तुम्हाला हे एक्सप्लेन करेन की पैसा हा सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येकच गोष्टींसाठी पैसा लागतो, खाण्यापिण्यासाठी, प्रवासासाठी, राहण्यासाठी, कपडे घालण्यासाठी. मग ते जरी साधे घातले तरी पैसे तर मोजावे लागतात ना. असं सगळं ढगातून नाही पडणार आहे. प्रत्येक गोष्टीसाठी पैसा मोजावा लागतो आणि प्रत्येकालाच मोजावा लागतो. तुम्ही कोणत्याही वयोगटातले असाल, लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना पैसा लागतो. तुम्ही कोणत्याही आर्थिक स्तरातले असाल, गरीब, श्रीमंत, अतिश्रीमंत, सगळ्यांना पैसा हवा असतो. पैशांशिवाय नाही काही होत. आणि प्रत्येकाची, आपण सगळेजण माणसं आहोत, मानवी भावना ही असते की आता मला हे माझ्याकडे इतकं आहे तर मला आणखी थोडंसं अचीव्ह करायचं आहे, मला आणखी हवं आहे, मला आणखी आणखी आणखी. ही एक स्वार्थी भावना नाही आहे, पण चांगल्या पद्धतीने आहे. प्रत्येकाच्या डोक्यात हे असतं. मग हे सगळ्यांच्याच डोक्यात असतं तर मग आपण फक्त टार्गेट मुलींना का करतो? आता मुलांना एक्झाम्पल देते, ओके. तुमचंही असतं ना की आता माझ्याकडे ही बाईक आहे, मी आणखी भारी बाईक घ्यावी, माझ्याकडे ही गाडी आहे, आणखी भारी एखादी गाडी घ्यावी, मग इथे मी काहीतरी फार्म हाऊस विकत घ्यावं, तिथे मी माझ्या घरच्यांसाठी हे करावं, ते करावं, असं स्वतःसाठी हे करावं, मी हा फोन घ्यावा, तो फोन घ्यावा, हे सगळं तुमच्या बाबतीतही घडतं ना. मग तसंच ते मुलींच्या बाबतीतही असतं की अरे मी हे करावं, माझ्याकडे इतके पैसे असावेत, तितके असावेत, वगैरे वगैरे असे. सो आपण सगळेच नॉर्मल माणसं आहोत, प्रत्येकाच्या काही इच्छा असतात. फक्त हे जे टार्गेट करणं आहे ना मुलींना, ते जरा बंद केलं तर बरं होईल. त्यातलाच दुसरा पॉईंट म्हणजेच की आता इतिहासापासून बघा, आपल्या इतक्या वर्षांमागे जा कितीतरी वर्ष, तेव्हापासून तुम्ही बघा, अगदी महाभारत सुद्धा पैशांसाठी, प्रॉपर्टीसाठी, सत्तेसाठी घडलेलं आहे. सो इतिहासापासून या गोष्टी चालल्या आहेत. भावाभावांमध्ये प्रॉपर्टीसाठी भांडणं होतात. म्हणजे आजकाल कितीतरी घरांमध्ये तुम्ही जाऊन बघा, चुलत्या चुलत्यांची भांडणं सुरूच असतात प्रॉपर्टीवरून. दोन भावांमध्ये भांडणं होतात प्रॉपर्टीसाठी, त्या हिस्स्यासाठी, वारसा हक्कासाठी.
हे होताना पाहिलंय ना तुम्ही किंवा ऐकलं तरी असेल. तुमच्या घरी नाही घडलं चांगली गोष्ट आहे, घडूही नाही, पण जरा आसपास बघा, या गोष्टी घडतायत. दोन भावांमध्ये होतात भांडणं अशी वेगवेगळ्या कारणांमुळे होतात. म्हणजे उन्हाळ्यात तर किती किती न्यूज येतात, ह्याच्यामुळे हे झालं ते झालं ते झालं, भावा भावांमधली ही गोष्ट आहे. म्हणजे एकंदरीत पैसा इतका महत्वाचा आहे हे आपण इतिहासापासून पाहत आलोय. इतकं सगळं हे आसपास घडतंय, पण आपल्याला काय करायचंय, टार्गेट फक्त मुलींना करायचंय की ह्यांना पैसा महत्वाचा असतो. इथे हे जे चुलते चुलत्यांचं चाललंय ते सुद्धा आपण सगळं निग्लेक्ट करतो, हे चुकीचं आहे. माझं म्हणणं इतकंच आहे की सगळ्यांनाच पैसा महत्वाचा असतो, कारण आपल्याला जगायचंय. मग त्यामध्ये मुली सुद्धा आल्या, त्यांना असं तुम्ही निग्लेक्ट करून नाही चालणार. प्रत्येकाच्या इच्छा अपेक्षा असतात की हे करायचंय ते करायचंय, असं व्हायचंय तसं व्हायचंय. सो तशाच मुलींच्या सुद्धा असतात. त्यामुळे फक्त टार्गेट करणं बंद करा. आता त्यातला दुसरा पॉईंट जो अतिशय महत्त्वाचा आहे तो म्हणजे की मुली फक्त पैसे असतील तरच प्रेमात पडतात का? तर हे स्टेटमेंट चुकीचं आहे. का चुकीचं आहे हे तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते. आता बघा हं, कुठलीही लोकेशन कोणतंही घ्या, काही घ्या, कॉलेज घ्या किंवा कुठलंही लोकेशन घ्या, बघता क्षणी एखादा मुलगा मला आवडला किंवा एखाद्या मुलाला मी आवडले, एक ते ना प्रेमाचं कनेक्शन तयार होतं. मग तिथून ओळख तयार होते, मैत्री होते. तोपर्यंत ना नीट काहीच माहिती नसतं, म्हणजे विचारल्याशिवाय तर नाव सुद्धा माहीत होत नाही. प्रॉपर्टी तर खूप लांबची गोष्ट आहे, पैसा खूप लांबचा आहे, हेच सगळं काही नसतं माहिती. आणि त्याहूनही महत्वाचं, बरं ठीक आहे, बघता क्षणी कोणीतरी आवडलं, सुरुवात झाली, ओळख पाळख झाली, पण प्रेम आहे तर म्हणून लगेच कोणी सोडून जात नाही. कारण कोणी या म्हणजे कॉलेजमधले जे विद्यार्थी असतील जे प्रेमात पडतात, कोणी एकमेकांची प्रॉपर्टी विचारत नसेल की माझे पप्पा इतके कमवतात, माझी आई इतकं कमवते, आमचं इतकं आहे. कोणी याबद्दल डिस्कशन करतच नाही, कारण हा पार्टच येत नाही प्रेमाचा. हा पार्ट तुमच्या डोक्यांमध्ये कुठून येतो मला हाच प्रश्न पडतो. असं कोणतीही मुलगी विचारत नाही आणि कोणता मुलगा सांगतही नाही बरं का की आम्ही इतके श्रीमंत आहोत, श्रीमंत आहोत. प्रेम ही एक वेगळी भावना आहे. बघता क्षणी कोणीतरी आवडलं किंवा ओळख वाढल्यानंतर कोणीतरी आवडलं, मनापासून कोणीतरी आवडलं, that's it, ती स्टोरी पुढे जाते. तेव्हा या गोष्टी माहीत नसतात की हा किती श्रीमंत आहे किंवा हे झालं कॉलेजच्या शाळेच्या दिवसांमधलं की बाबा बघता क्षणी कोणी आवडलं किंवा ओळखीतून माझ्या मित्रांकडून हिच्याबद्दल जाणून घेतलं, मी तिला प्रपोज केला आणि मग स्टोरी सुरू झाली. या सगळ्या केसमध्ये कुठेही पैसा येत नाही. तुम्ही सुद्धा जरासं विचार करा आणि बघा. त्यानंतरचा दुसरा पार्ट की एखादा मुलगा खूप छान आहे, मस्त आहे, मला तो आवडला, मला माहिती आहे की बाबा ह्याचं घरचं सगळं छान आहे, पण तो माणूस म्हणून सुद्धा मला आवडणं खूप महत्त्वाचं आहे. तो जर का म्हणजे स्वभावानेच चांगला नसेल, मला छान ट्रीट करत नसेल, रिस्पेक्ट ठेवत नसेल माझा, माझ्या फ्रेंड्सचा, तर मग नाही ते नातं टिकणार. किंवा मी सुरुवातीला त्याला संधी देईल. मुलींचं खरंच हे असं असतं की सुरुवातीला संधी द्यायची सुधारण्याची, नसेल सुधारणा होत तर मग त्या विषय सोडून देतात आणि मग तुम्हाला असं वाटतं की हा मग ती बदलली. असं काही नसतं. एखादा मुलगा जरी त्याचं थोडंसं म्हणजे विचित्र सवयी असतील, स्वभावामध्ये थोडेसे काही प्रॉब्लेम्स असतील, प्रेमापोटी त्या त्या ॲडजस्ट करत असतात की बाबा ह्याच्यामध्ये उद्या चांगले बदल होतील, मी प्रयत्न करेल. मुली जेव्हा खूप मनापासून प्रेमात पडतात ना, त्या आईसारखं ट्रीट करायला लागतात, आईसारखा थोडासा हक्क गाजवतात की तू हे नको करूस ना, हे तुझ्यासाठी चांगलं नाहीये, तू हे नको करूस, तू इकडे नको जाऊस, तिकडे नको जाऊस. या काही गोष्टी या तुमच्या काळजीपोटी असतात. सो तुम्ही त्याचा गैरसमज नका करून घेऊ. सो मी इतकं सगळं समजावून सुद्धा एखाद्या मुलामध्ये चेंजेस नसतीलच होत तर मग ठीक आहे, मग काय आहे ना, तुझं आयुष्य आहे मित्र, तू माझं काही ऐकतच नसेल तर मग दूर झालेलं बरं. मग तुम्हाला असं वाटतं की मुली बदलल्या. आता राहिला प्रश्न की ठीक आहे, मी तुम्हाला एक्सप्लेन केलं की या सगळ्या गोष्टींमध्ये पैसे मॅटर करत नाहीत. आता दुसरी गोष्ट, जरी तो एखादा मुलगा श्रीमंत असेल, मला कळलं तो श्रीमंत आहे, मला तो आवडला, मग प्रॉब्लेम काय आहे? श्रीमंत मुलं काही मनाने चांगली नसतात, चांगलीच असतात की काही जण झिरो पासून हिरो बनलेले असतात. मग त्यात प्रॉब्लेम काय आहे? श्रीमंत मुलांचं मन वाईट असतं ही कॉन्सेप्ट ज्याने बनवली आहे ती सुद्धा चुकीची आहे. रातोरात काही जण श्रीमंत बनतील सुद्धा, पण माहीत नाही. पण काही जण असतात जे खालून झिरो पासून हिरो झालेले असतात. काही जणांचं असतं की पिढ्यानपिढ्या प्रॉपर्टी असते, पण तो माणूस जर का स्वभावाने चांगला असेल, त्याला मी खरंच मनापासून आवडले असेल तर मग काय प्रॉब्लेम आहे? आणि तो श्रीमंत असून त्याला माहिती आहे मी गरीब आहे, तरी सुद्धा त्याला मी आवडले, तर मग यात माझा काय दोष आहे? बऱ्याच ठिकाणी बऱ्याच सिरियल्समध्ये इव्हन तुम्ही पाहिला असेल, रियालिटीमध्ये पण असं आहे की श्रीमंत मुलींना त्या अशा गरीब साध्या भोळ्या मुली आवडतात. मग त्याने जर का प्रयत्न केले हिला इम्प्रेस करण्याचे, ही इम्प्रेस झाली, तर मग लगेच तुम्ही हा जो आरोप लावता की हा बाई पैसे बघूनच हिने पटवलं याला, हे किती चुकीचं आहे. याकडे कोणी लक्ष देत नाही की त्याला माहिती आहे ना ही गरीब आहे, मग का हा इकडे आला. सो एकंदरीत माझा सांगण्याचा मुद्दा काय आहे की श्रीमंत जर का एखादा मुलगा असेल तर तो लगेच स्वभावाने वाईट असतो असं होत नाही. हे एक मनाचं कनेक्शन असतं, कोणीतरी आवडतं त्यांच्या दिसण्यामुळे, आवाजामुळे, ओव्हरऑलच आवडते एखादी व्यक्ती, यामध्ये कुठेच पैशांचा विषयच नसतो. यातला आणखी एक मुद्दा, जसं मी श्रीमंत मुलांबद्दल बोलले, आता गरीब मुलांबद्दल बोलूयात. एखादा मुलगा गरीब आहे, सुरुवातीला तर काही माहिती नसतं की हा गरीब आहे श्रीमंत आहे काय नाही, ठीक आहे आता मला कळलंय तो गरीब आहे, पण मुली कधी साथ देतात तुम्हाला हे सांगते, गरीब आहे पण तो मेहनत घेतोय, त्याला माहिती आहे की माझ्या घरची परिस्थिती गरिबीची आहे, सो मी मेहनत घेईल माझ्या अभ्यासाच्या बाबतीत, माझ्या करिअरच्या बाबतीत, मी जरा हार्ड वर्क करेल आणि ही परिस्थिती सुधारेल.
जिथे हार्डवर्क दिसतो ना मुलींना मुलांचा, की बाबा हा किती कष्ट घेतोय सगळ्या गोष्टींसाठी, तेव्हा त्या सपोर्ट करतात. आणि त्या सपोर्ट म्हणजे त्याची जी मेहनत असते ना, खरं तर तो खरेपणा असतो की मला आयुष्यात अचीव्ह करायचं आहे आपल्या रिलेशनशिपसाठी, माझ्या फॅमिलीसाठी, आपल्या सगळ्यांसाठी. ती मेहनत जेव्हा दिसते ना त्याच्या वागण्यातून, डोळ्यातून, बोलण्यातून, तेव्हा त्या मुली त्याला सपोर्ट करतात आणि याच गोष्टीच्या खरं तर त्या प्रेमात पडतात. याचं एक्झाम्पल द्यायचं झालं तर मी असं देईन, 12th fail movie सगळ्यांनीच पाहिला आहे की ज्यामध्ये तो तर किती गरीब असतो, ती त्याला सपोर्ट करते आणि शेवटी छानपैकी त्यांची स्टोरीसुद्धा सुरू होते, लग्नसुद्धा होतं. ती का सपोर्ट करते? कारण तो मेहनत करत असतो, मनापासून मेहनत करत असतो. त्याला माहिती आहे की हे सगळं असं आहे, पण मी परिस्थिती बदलू शकतो. मी आत्ता जरी गरीब असलो तरी मी माझी परिस्थिती बदलू शकतो. कशी? माझ्या मेहनतीने, आणि मेहनतीने बदलता सुद्धा येते. मग जर असा खरा माणूस असेल तर का नाही मुली सपोर्ट करणार? करतात. पण जर त्याच केसमध्ये गरीब आहे, सगळं माहिती आहे, बसून राहिलाय निवांत, नशीबच खराब आहे आपलं, हेच नाही, जाऊ दे आता काय पप्पांनी काही कमवून नाही ठेवलं, हेच झालं तेच झालं असंच झालं, सतत तुमचं हेच असेल, ती सपोर्ट करते, प्रत्येक मुलगी सपोर्ट करते, हे खरं आहे की तू हे कर ते कर, अशा पद्धतीने अचीव्ह कर, तशा पद्धतीने अचीव्ह कर. पण समोरचा काहीच त्याला रिस्पॉन्ड करत नसेल, मेहनत करायची इच्छाच नसेल, तर ती मुलगी बाई सांगून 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 थकून मग शेवटी म्हणेल की ठीक आहे, तुझं आयुष्य आहे, तुला काही ऐकायचं नाहीये तर तू जग तुझ्या पद्धतीने. ती जाते. मग काय वाटतं की ह्याने ह्याच्या गरीब परिस्थितीमुळे ती मुलगी त्याला सोडून गेली. इतका हा विषय. म्हणजे आपण काय काय लॉजिक लावतो ना, एकंदरीत आपलं काही ठरलंच आहे की टार्गेट करायचं पैशांच्या बाबतीत मुलींना आणि that's it, सोडून द्यायचं. सांगण्याचा मुद्दा की कोणीच वाईट नसतं, प्रत्येकजण त्याच्या त्याच्या विचारांनी बरोबर असतो. काही मुलं त्यांच्या त्यांच्या विचाराने बरोबर असतील की हे असंच, मुली त्यांच्या त्यांच्या विचाराने बरोबर असतात. पण काही गोष्टी मी स्वतः अनुभवल्यात, काही गोष्टी मी पाहिल्यात, त्यावरून तुम्हाला सांगते की असं काहीच नसतं. जेव्हा एखादी मुलगी खरोखर प्रेमात पडते तिला हे सगळं मॅटर करत नाही. उलट प्रेम असेल ना तर ती तुमच्यासोबत एका छोट्याशा साध्या घरात सुद्धा राहू शकते, कारण तिथे प्रेम आहे. ओके, जर का एखादा मुलगा खूप श्रीमंत असेल, त्याचा स्वभाव खराब असेल, खूप जास्त व्यसनी असेल, ते नातं नाही टिकत, कारण त्याचा त्रास व्हायला लागतो. अरे हे काय चालू आहे, हे तू या गोष्टीच्या प्रेमात मी नव्हतेच पडले ना, मी तुला सुधारण्याचा प्रयत्न करतेय, तू नाहीच ऐकत आहेस, मग काय ती मुलगी जाते सोडून. मग पुन्हा तुम्हाला वेगळं काहीतरी वाटतं. सो हे जे सतत मुली अशाच असतात, हे जे ठप्पा लावलाय, बऱ्याच कमेंट्स माझ्या त्याच असतात की फक्त पैसा हवा हो मॅडम मुलींना, बाकी काही नाही, मग कसाही मुलगा असला तरी काही मॅटर करत नाही. आता त्या विषयावर येऊयात की तुम्ही कसेही असलात तरी सुद्धा मुली प्रेमात पडतात. आता कितीतरी गोऱ्या गोऱ्या पान मुलींचे नवरे बघा, एकदम असे सावळे किंवा काही खूप डार्क सुद्धा असतात, कारण मुलींना ते सगळं मॅटरच करत नाही. मुलींना काय मॅटर करतं की त्यांना समजून घेणारा हवा, सपोर्ट करणारा हवा.
की तू जशी आहेस तशीच मला आवडतेस असं म्हणणारा हवा. या गोष्टीच्या त्या प्रेमात पडतात. तुमचा मुळात स्वभाव कसा आहे, तुम्ही किती मेहनती आहात, तुम्हाला रिलेशनशिप किती इम्पॉर्टंट आहे, या सगळ्या जाणीवांच्या त्या प्रेमात पडत असतात. मुलींसाठी तुमचं दिसणं, वजन वगैरे हे सगळं मॅटर करत नाही. हे खरं तर मुलांना जरा जास्त मॅटर करतं. मुलांची अपेक्षा खरं तर यावर वेगळा विषय बनू शकतो, एक मोठा मुद्दा होऊ शकतो, त्याचा मी सेपरेट व्हिडिओ आणेनच. पण बऱ्यापैकी जेव्हा डार्क म्हणजे खूप डार्क किंवा सावळ्या रंगाची मुलं एखाद्या गोऱ्या मुलीच्या प्रेमात पडतात, ते स्वतःहूनच विचार करत असतात की बाबा मुली अशाच असतात, आमच्यासारख्या रंगाच्या मुलांना त्या होकार देत नाहीत. असं काही नाही आहे. ओके, मग तुम्ही पण तुमच्या रंगाच्या मुलींच्या प्रेमात का नाही पडत? तुम्हाला सुद्धा काहीतरी सौंदर्य छान वाटलं म्हणूनच तुम्ही तिकडे प्रेमात पडलात ना. पण मुली असा विचार दूर दूरवर करत नाहीत. एक मुलगी म्हणून मी सांगते की कलर वगैरे हे सगळं मॅटर करत नाही, पण तो येस फिटनेसकडे लक्ष देणारा असेल तर छान, पण तेही नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. मुलींसाठी रिस्पेक्ट खूप महत्त्वाचा आहे. रिस्पेक्ट दे, फ्रीडम दे, मला समजून घे, मला सपोर्ट कर, बास, बाकी काही नसतं. आणि राहिला प्रश्न पैसा, येस जसं मी सांगितलं सगळ्यांसाठी पैसा महत्त्वाचा आहे, मग तिथे तोही महत्त्वाचा आहे. फक्त प्रेम आहे मग प्रेमाने पोट भरणार नाहीये. मी लग्न केलं तुझ्याशी, फक्त आपलं प्रेमच आहे, बाकी काही नाहीये बाबा, दोघांकडे काही पैसे नाहीयेत, कसं जगणार आहोत आपण? हो ना, त्या गोष्टीसाठी मेहनत तरी घे बाबा, मेहनत दिसू तरी दे मला, तर कुठेतरी जाऊन हे सगळं नीट होईल. दोघं निवांत बसलेत किंवा तो मुलगा निवांत बसलाय कारण माझं खूप प्रेम आहे, कसं जगणार आहोत? बरं ठीक आहे, मुलीचं पण जाऊ दे, तू स्वतःसाठी तरी काहीतरी मेहनत घे, हे खूप महत्वाचं आहे. आता राहिला विषय लग्नाचा. मुलींचं जसं मी सांगितलं बाकी सगळ्या गोष्टी मॅटर करत नाहीत, स्वभाव वगैरे हे थोडंसं मॅटर करतं आणि पैसा यासाठी मॅटर करतो की उद्या जाऊन काही प्रॉब्लेम्स नको व्हायला. आता जरा परत पुन्हा एकदा इतिहासाचा विचार करू. हुंडाबळीसाठी बऱ्याच गोष्टी घडत चालल्या आहेत, तो प्रकार आता जरा कमी होत चाललाय आणि आता मुली शिकत चालल्यात. पूर्वी मुलींना नव्हतं ते सगळं अलाउड, आता कुठेतरी त्या ग्रो होत आहेत, इंडिपेंडेंट होत आहेत, स्वतःही कमवत आहेत. जी मुलगी स्वतः कमवते तिला माहिती असतं की पैसा किती जास्त महत्त्वाचा आहे आणि किती कष्ट घ्यावे लागतात, त्यामुळे त्या मुली तर अपेक्षा ठेवतच नाहीत अशा. फक्त त्यांचं कसं असतं की इक्वल असायला हवं. काही ठिकाणी तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही गुगल सर्च करून अशा केसेस बघू शकता की जिथे बायकोचा पगार जास्त, मुलाचा कमी, इगो हर्ट होतात, मुलाचा इगो लवकर हर्ट होतो की ही असं आहे म्हणजे ती हे, या गोष्टी घडतात, सर्रास घडतात. प्रत्येक गोष्टीचा एव्हिडन्स इथे देण्यापेक्षा तुम्हाला म्हणून म्हणते गुगल सर्च करा, आणखी रिलेटेबल गोष्टी येत राहतील. सो इतिहासापासून या गोष्टी सुरूच आहेत. जसं मी सांगितलं की हुंडाबळी आत्ता कुठेतरी कमी कमी होत चाललाय, अशा गोष्टी खूप घडत चालल्यात. सो त्यामुळे एक डोक्यात कॉन्सेप्ट काय बसली आहे मुलींच्या किंवा मुलीच्या आईवडिलांच्या की बाबा एक नॉर्मल नीट फॅमिलीमध्ये ती मुलगी जावी, जिथे आमच्या मुलीला असा कसलाही त्रास नको, म्हणजे पैशांसाठीचा कसला त्रास नको. किंवा बऱ्याचदा आता काही जणांचं यावर असं म्हणणं येणारच आहे की मग मुलीच्या वडिलांनी इतकी वर्ष काही कमवलं नाही, पण मुलाचं घर इतक्या लवकर असायला हवं. हे त्या पद्धतीने नसतं. Please try to understand. हे या पद्धतीने असतं की असेल तर चांगली गोष्ट आहे, असेल तर चांगली गोष्ट आहे, जेणेकरून जास्त स्ट्रगल करावा लागणार नाही दोघांनाही. ओके, म्हणजे आता जर का घर घ्यायचं झालं तर ऑफकोर्स बरेच पैसे लागतात आणि मग त्यामुळे बऱ्याच हौस मौज राहून जातात. फिरायला जाणं असेल, एक्सपेन्सिव्ह गोष्टी घेणं असेल, अशा गोष्टी राहून जातात. सो प्रत्येक मुलीचं आणि तिच्या आईवडिलांचं हेच असतं की घर असेल तर ओके आहे, घर असलं तर बरं आहे, उद्या माझ्या मुलीला त्रास नाही होणार. जसं की मी सांगितलं ना, पूर्वीच्या इतक्या गोष्टी चालत आल्यात ना, त्यामुळे काही गोष्टी अशा डोक्यात भिनल्यात. आणि हे पूर्वी जे होतं तेव्हा त्या विषयावर कधीच कोणी काही बोललं नाही की मुलं इतका हुंडा का घ्यायचे वगैरे एखाद्या मुलीकडून. त्या गोष्टीचा कोणी विचार नाही केला. आपण त्या गोष्टीवर नको भांडायला, कदाचित या गोष्टी पटणार नाहीत, पण माझा मुद्दा हाच आहे की तिचं सगळं नीट व्हावं एवढीच इच्छा आहे की पैशांमुळे तिला कसलाही त्रास त्या सासरकडून होता कामा नये, होता कामा नये, ती नीट राहावी. म्हणजे हुंडाबळीमध्ये किती मुलींचे कशा वेगवेगळ्या पद्धतीने बळी गेले, त्यामुळे कोणत्याही घरच्यांना ती भीती असणं साहजिक आहे. पण जर का मुलगा मेहनती असेल, छान कमवत असेल, उद्या तो घर घेईल याचंही मुलींना भान असतं किंवा मुलीच्या आईवडिलांनाही भान असतं. ओके, आता यामध्ये काही जणांचे आणखी प्रश्न आहेत जे मला ऑलरेडी माहिती आहेत, <laughs> ते मी तुम्हाला सांगते की मुलगी तर मग 12वीच पास आहे, मग तरी तिची अपेक्षा आहे. पण मग तेच आहे, तिच्या किंवा तिच्या घरच्यांच्या ह्याच अपेक्षा असतात की उद्या या गोष्टीमुळे त्रास नको व्हायला, की मग हे असंच तसंच प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट नको, त्या पैशांमुळे भांडणं नकोत की तुला फक्त खर्च करायला जमतो, तुला कमवायला जमत नाही, हे नाही ते नाही. कारण घरातली जी सगळी कामं असतात, एखादी मुलगी हाऊसवाईफ जरी असली, घरातली जी सगळी ढीगभर कामं असतात त्या कामाला कोणी काम म्हणतच नाही, त्याला कोणी मेहनत म्हणून घेतच नाही, फक्त बाहेर काम केलं तरच. पण यामध्ये सुद्धा इच्छा असतात की तिने घरातलंही काम करावं, बाहेरही काम करावं. या गोष्टींकडे सगळेजण दुर्लक्ष करतात. म्हणजे मुलांचं कसं असतं, मी जसं म्हटलं अपेक्षांवर तर खूप मोठा व्हिडिओ बनेल, पण शॉर्टमध्ये सांगते की मग ती चार चौघात उठून दिसणारी हवी, सुंदर हवी, त्याच्यानंतर माझ्या आई वडिलांची काळजी घेणारी हवी, स्वयंपाक पण करणारी हवी, काम करायचं तर करू देत पण घर पण सांभाळणारी हवी. मुलींच्या काय अपेक्षा असतात की एक वेल सेटल फॅमिलीमध्ये मी जावं, कारण त्यांना असं वाटतं की त्या फॅमिलीमध्ये गेल्यानंतर ते समजून घेतील मला की हे माझं सासर नाही आहे, मला अगदी माहेरचंच फिलिंग देतील की बाळा तुला जे करायचंय ते कर, आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्ट्रगल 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 नसेल. ओके, आता यामध्ये आणखी एक मुद्दा मला शेअर करायचा आहे, तो म्हणजे की जर एखादी मुलगी असेल, एखाद्या मुलीचं तुम्हाला स्थळ आलं किंवा एखादी मुलगी अशी असेल की जी पैसा पैसा करतीये, तुम्हाला आता कळतंय नाही, तुमच्यावर नाही तुमच्या पैशांवर प्रेम करतीये, सोडून द्या तो विषय तिथेच. त्या एका मुलीमुळे सगळ्याच मुलींना जज करण्यापेक्षा तो विषय तिथेच सोडून द्यायचा. Thank you असं म्हणायचं आणि तो विषय सोडून द्यायचा. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगळा असतो, प्रत्येक व्यक्ती प्रत्येकाच्या नजरेतून वेगळी असते, प्रत्येकाचेच विचार वेगळे असतात. ही असं कसं म्हणाली हे तुम्हाला नसेल पटत, तुमच्या मनाला नसेल पटत ना, लगेच त्या मुलीचा विषय तिथे सोडून द्यायचा, दुसरी मुलगी बघायची. जी कोणी अशी सगळ्या तुमच्या लिस्टमध्ये ओके असेल ना, तिच्याशीच तुम्ही लग्न करा किंवा तिलाच तुम्ही लाईफ पार्टनर बनवा. जसं तुमची इच्छा आहे की तिने अपेक्षा ठेवू नये, मग तिची पण तशीच अपेक्षा आहे की बाबा हे सगळं असं पद्धतीने असायला हवं. आता माझ्या आयुष्यात जसं मी म्हणेन की आता मी कमवते, मला जाणीव आहे की पैसे कमवणं किती अवघड असतं, किती मेहनत करावी लागते. ओके, सो तशा नसणार आहेत, पण माझी ही तर अपेक्षा असेल की बाबा मी जितकं कमवतीये त्याच्या आसपास त्याने कमवायला हवं. खूप श्रीमंत असेलच असं काही नाही, पण खूप म्हणजे तो मेहनतच घेत नसेल तर काय अर्थ आहे? मेहनत हवी ना, मेहनत असेल तर माणूस सपोर्ट करतो आणि मेहनतीचंच फळ आपल्याला गोड मिळतं, अदरवाईज ते मिळत नाही. सो या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. उद्या तुमचं रिलेशनशिप सुरू आहे, सगळं आहे, तुम्ही म्हणजे काहीच करत नाही आहात, निवांत बसलोय कारण माझं प्रेम आहे, प्रेमाव्यतिरिक्त काही करत नाही आहात. ती मुलगी घरी काय सांगणार आहे, याचं फक्त प्रेम आहे, हा काही करत नाही, फक्त प्रेम आहे, लग्न लावून द्या. कोण तयार होईल लग्न लावून द्यायला? प्रत्येकाला आपल्या मुलाची काळजी असते, ही सगळं काही सोडून तुमच्या आयुष्यात येणार असते. तुम्हाला कुठे जायचं नसतं, तिला तिकडे यायचं असतं. मग काळजी असणं साहजिक आहे ना आई वडिलांना. आता यामध्ये खूप खतरनाक मुद्दा मी मांडतेय, तो म्हणजे की असाच एक मुलगा तुमच्या बहीण आहे बरं का, तुमच्या बहिणीचं लग्न करायचंय किंवा तिचा एक बॉयफ्रेंड आहे, भरपूर प्रेम करतो, काहीच करत नाही आयुष्यात, अशा मुलाशी तुम्ही लग्न लावून द्याल का तिचं? तुम्हालाही वाटेल ना मुलांनो की माझ्या बहिणीने जावं त्या योग्य घरात जावं, मुलगा निदान मेहनती तरी असावा, गरीब असला तरी, किंवा श्रीमंत खूप असेल, गडगंज श्रीमंत असेल, स्वभावाने खराब असेल किंवा व्यसनाधीन असेल, तर तुम्ही सुद्धा तेव्हा हा विचार कराल ना की आपल्याला पैसा नाही मॅटर करत, माणसं मॅटर करतात. सो हाच मुद्दा आहे. जसा तुम्ही मुद्दा तुमच्या बहिणीच्या वेळी डोक्यात घेता, तोच मुद्दा तुम्ही प्रत्येक मुलीच्या वेळी डोक्यात घ्यायचा आहे. ओके, आणि तेच म्हणतीये मी, अपेक्षा ठेवणं हे जे आहे हे चुकीचं नाहीये. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अपेक्षा असतात, प्रत्येकाच्या असतात, मुलांच्या सुद्धा खूप असतात. आता याने खरं तर खूप वाद होतील, पण येस, मुलंही मुलींना रिजेक्ट करतात वेगवेगळ्या कारणांवरून. म्हणजे हे कितीतरी मी माझ्या मैत्रिणींच्या केसेसमध्ये पण पाहिलंय की ही बुटकीच आहे, मग हिचा रंगच असा आहे, ही अशीच दिसते, ती तशीच दिसते, अशा कारणांवरून पण होतं असं.
सो मुली ह्या सगळं न बघता फक्त स्टेबिलिटी बघते की उद्या जाऊन बाबा त्रास नको व्हायला. आणि अशा खूप केसेस आहेत की फायनान्शियल प्रॉब्लेम्समुळे डिवॉर्स झालेले आहेत, खूप भांडणं होऊन अति म्हणजे काही केसेस तर क्राईमपर्यंत पोहोचलेले आहेत. हे सगळं नको, सगळं नीट व्हावं म्हणून मुली थोड्याशा ह्या अपेक्षा ठेवतात की त्याची स्टेबल फॅमिली असायला हवी. ओके, आणि तेच म्हणतेय मी पण, म्हणजे तुम्ही काही व्हिडिओजमध्ये बघितलं किंवा कुठेतरी काहीतरी एखादी मुलगी बोलली की एवढं पॅकेज पाहिजे, तेवढं पॅकेज पाहिजे, तुम्हाला नाही ना पटलं तो विषय तिथेच सोडून द्यायचा. जसं प्रत्येकाला प्रत्येकाच्या गोष्टी पटतीलच असं नाही, तुमच्या गोष्टी प्रत्येकाला पटतीलच असं नाही. म्हणजे तुम्ही एखादा विषय मांडा, ओके, 10 लोकांना समोर ठेवा, प्रत्येकाला तुमचा मुद्दा आवडेलच असं नाही, असं होत नाही, नेहमी तुम्हीच बरोबर असं होत नाही. सो हे सगळं जज करणं बंद करा. आणि एखाद्याने अपेक्षा ठेवणं काही चुकीचं नाहीये, तिला ते योग्य वाटलं, तिने ते केलं. हां, सो या सगळ्या गोष्टींमध्ये हे सगळं मॅटर करतं. तर एकतर पैसा असेल तर खूप छान, नसेल तर मेहनत तरी असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि नाही बघता क्षणी कोणी प्रेमात पडतो तेव्हा नसतं कळत की किती पैसा आहे, काय पैसा आहे, पैशांवरून प्रेम करायचं आहे का. क्लासरूममध्ये कोणीतरी नवीन वर्षी जॉईन झाला मुलगा किंवा मुलगी जॉईन झाली तेव्हा काय माहिती असतं, काय प्रॉपर्टी आहे. टीचर जेव्हा नाव घेतात तेव्हा काही प्रॉपर्टी सांगत बसत नाही की ह्यांची इतकी इतकी प्रॉपर्टी आहे, चला मग आता प्रेमात पडूयात. हे कुठून लॉजिक आणलंय तुम्ही? लग्नाच्या बाबतीमधलं मी तुम्हाला मेन सांगितलं की येस बाबा स्टेबिलिटी असावी, कारण या सगळ्या गोष्टी इतक्या ऐकलेल्या आहेत, पाहिल्यात, मग उद्या जाऊन तसले प्रॉब्लेम्स नको, उद्या मुलं बाळं झाल्यानंतर फायनान्शियल प्रॉब्लेम्समुळे नको त्रास. बऱ्याच जणांचं हेही असतं की आम्हाला खूप आत्तापर्यंत खूप ॲडजस्टमेंट करावी लागली, खूप त्रास सहन करावा लागलाय, उद्या हे जाऊन पुन्हा माझ्या मुलांना नको. मग एका स्टेबल फॅमिलीमध्ये आपण गेलो तर इतका जास्त स्ट्रगल नाही येणार. आणि हल्ली मुली स्वतः इंडिपेंडेंट झाल्या, त्यामुळे त्यांना मुलगा किती कमवतो वगैरे हे याची जाणीव असते, त्यामुळे त्या खूप अपेक्षा ठेवत नाहीत. आणि ज्या मुली अपेक्षा ठेवतात, खूप जास्त अपेक्षा ठेवतात, ती मुलगी तुम्हाला नाही पटली तर तिचा विषय सोडून द्या, दुसरी एखादी तर असेलच ना. तिच्या एकटीमुळे सगळ्याच मुलींना दोष देणं चुकीचं आहे. मग अशी मुलं सुद्धा असतात जी धोका देऊन जातात किंवा जी अशा अशा पद्धतीने जज करतात, रंगावरून असेल, हाईटवरून असेल वगैरे वगैरे, ते पण असतं. सो मी काय म्हणतेय, हे प्रकार दोघांकडेही घडतात, मुलांमध्ये सुद्धा मुलींमध्ये सुद्धा. एकमेकांना जज करण्यापेक्षा मला असं वाटतं सगळ्या मुलींच्या जातीला जज करण्यापेक्षा तुम्हाला एखादी मुलगी नाही पटली, तिचे विचार नाही पटले, सोडून द्या. सगळ्याच मुलींचे विचार पटतीलच असे नाही. प्रत्येकाचा स्वभाव, विचार, बोलण्याची पद्धत, जशी हाताची बोटं सारखी नसतात ना सगळी, तसेच प्रत्येक जण सेमच असतात असं नाही. सो सोडून द्यायचा तो विषय, जास्त मनाला लावून नाही घ्यायचं.
तुम्ही स्वतः, तेच म्हणूनच मी एक्झाम्पल दिलं, तुम्ही एकटे समोर राहा 10 लोकांच्या, तुम्हाला प्रत्येकाला तुमचा मुद्दा आवडणार नाही. आणि ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल ना त्या दिवशी प्लीज विचार करा की माझी बहीण असती तर मी अशा मुलासोबत लग्न लावून दिलं असतं का? मुलगी माझी जी बहीण आहे, एक्झाम्पल देते, माझी बहीण इंजिनियर आहे किंवा डॉक्टर आहे, ती महिन्याला घ्या म्हणजे 1 लाख किंवा 50-60 हजार कमवते XYZ, किंवा वर्षाचं जे काही XYZ package असेल, ओके, तो तिच्यापेक्षा खूप कमी कमवतो, काही नाहीये, काही नाहीये त्याच्याकडे, मेहनत पण करत नाहीये, मी लग्न लावून देईल का माझ्या बहिणीचं? सो तिथे तुमची जी काळजी बाहेर येते ना तीच काळजी तुम्हाला बाकी इतर मुलींच्या बाबतीत सुद्धा करायची आहे. आणि राहिला प्रश्न मुलींचा, जरा साईडला घ्या, पैसा कमवणं तुम्हाला पर्सनली सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही तुम्हाला हवंय ते करू शकता. तुमच्या आई वडिलांना तुमचा गर्व वाटेल की किती छान माझा मुलगा कमवतोय. सो यामध्ये चुकीचं असं काही नाही आहे. दोष देण्यापेक्षा त्या गोष्टीतून पॉझिटिव्हिटी घ्या, ओके. आणि हे सगळ्यांच्या बाबतीत असतं. याचा खरंच एक मोठा व्हिडिओ मी करणार आहे अपेक्षांचा, पण सध्या फक्त इतकंच सांगेन की नाही पटलं सोडून द्यायचा तो विषय. एका मुलीमुळे सगळ्यांना दोष देणं चुकीचं आहे आणि जिथे आपल्याला वाटेल की आता दोष द्यायला हवा तिथे जरा बहिणीचा विचार करावा. सो तुम्ही कसं बघताना अख्खा विचार करता की नाही, पाहुण्या रावण्यांमध्ये चौकशी करता, मुलगी कशी आहे, काय आहे, मुलाची चौकशी केली जाते. मग तसंच आहे, कारण तुम्हाला असं वाटतं की आपली जी मुलगी आहे, आपली जी बहीण आहे ती एका योग्य घरात जावी, हे तसंच आहे ना. मग त्याही मुलींचं तसंच असतं. आता यामध्ये काही जण पुन्हा एकदा म्हणतील की मग मुलींची अपेक्षा असते शेती असावी वगैरे वगैरे, याचा पुन्हा एक मी व्हिडिओ सेपरेट बनवेन, पण शॉर्टमध्ये सांगते. हा एक जस्ट काही जणांच्या डोक्यात असतं, प्रत्येक मुलीच्या नसतं किंवा प्रत्येक मुलीच्या घरच्यांच्या डोक्यात नसतं, पण काही ज्यांच्या असतं त्यांचा मुद्दा सांगते. त्यांचं असं असतं की बॅकअप राहील, बॅकअप राहील, शेती काय मला काम करायचंय म्हणून नाही, बॅकअप प्लॅन की बाबा आता अशी परिस्थिती आली, अचानक जॉब गेले, त्याचा जॉब गेला, तिचा जॉब गेला, मग परिस्थिती काय खराब आहे, मग काहीतरी इन्व्हेस्ट म्हणून काय शेती असेल तर थोडीशी आपण ती विकू शकतो किंवा तिथेच काम करू शकतो, मग पुन्हा एक घरामध्ये स्टेबिलिटी येईल, म्हणजे पूर्ण दारिद्र्य येणार नाही, आपल्याकडे काहीतरी आहे, ओके, जमिनीचा भाव चांगला मिळतो, सो कुठेतरी काहीतरी आहे किंवा तिथेच बाबा आपण जाऊन काम करू शकतो, आपण खाऊ पिऊ शकतो. अचानक अशी परिस्थिती उद्भवली तर तो एक बॅकअप प्लॅन आहे. आणि प्लीज मी खरंच सांगेन की ज्यांना आपला इतिहास काहीच माहिती नाही आहे, जरा जाणून घ्या की पूर्वी परिस्थिती काय होती. अजूनसुद्धा काही राज्यांमध्ये असं आहे, हुंडा देण्याची पद्धत सुरू आहे, मुलीकडून घेतला जातो बऱ्याच मोठ्या प्रमाणात, किंवा मुलींनी सगळं लग्न लावून द्या आणि त्यामध्ये बरेच पैसे जातात, 20-30 लाख. एकतर बिचारी ती मुलगी पण द्या, वरून इतका खर्च पण करा, अवघड असतं हे सगळं. आणि तिला हे सगळं सोडून एका वेगळ्या घरी यायचं असतं. तिथे आल्यानंतर सुद्धा कंटिन्यू स्ट्रगल, स्ट्रगल, स्ट्रगल आणि त्या छोट्याशा गोष्टींवरून भांडणं होत असतील, मग तुला अक्कलच नाही आहे पैसे जपून ठेवायची, मग तू ह्याच्यावरच पैसे खर्च केले, अवघड आहे हे. मग ती मुलगी काम करत असो किंवा नसो, हे ऐकावं लागतं. सो त्यामुळे मुलींची हीच इच्छा असते, आत्ताच्या जमान्यातल्या मुलींची हीच असते की स्टेबल असावी फॅमिली आणि मुलगा समजूतदार, सपोर्टिव्ह आणि सगळ्या गोष्टी समजून घेणारा हवा, मन समजून घेणारा हवा. मुलींच्या अपेक्षा फार नसतात, ज्यांच्या असतील त्यांना सोडून द्या, तुम्ही दुसरी बघा, पण सगळ्यांना जज करणं चुकीचं आहे. जेव्हाही निगेटिव्हिटी खूप येईल, आपल्या बहिणीचा विचार करा, इतकंच मी सांगेन. बाकी आजचा हा तडकता भडकता विषय मी इथेच थांबवते. याच्याशी रिलेटेड आणखी मुद्दे खूप येणार आहेत, सो त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर कोणाला वाईट वाटलं असेल, I am really sorry, मला कोणालाही हर्ट करायचं नव्हतं, मला फक्त तो मुद्दा मांडायचा होता. आणि चला, खुश राहा, मस्त राहा, प्रेमात राहा, तुमच्याही, तुमची जी कोणी असेल तिच्याही. I love you, bye bye.